मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी महालक्ष्मी व्रताची मांडणी अगदी मनोभावे आपण करत असतो. त्याचप्रमाणे पूजा, अर्चा, ध्यान हे आपण मनोभावे करत असतो. पण ह्या पूजेप्रमाणेच त्याचे उद्यापन करण्याला देखील एक विधी आहे. तर तुम्ही या व्रताचे उद्यापन योग्य पद्धतीने केले तर त्याचे योग्य व पूर्ण फळ आपल्याला प्राप्त होते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मार्गशीर्ष गुरुवारचे उद्यापन कसे करावे, कधी करावे, कारण पाचव्या गुरुवारी अमावस्या येत असल्या कारणाने या दिवशी पूजा, अर्चा, उद्यापन करावे का, उपवास करावा का, असे अनेक प्रश्न माझ्या सबस्क्रायबर मैत्रिणींना पडलेले आहेत. त्याचप्रमाणे पाचवा गुरुवार करावा का, अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पाहावा आणि अजून जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. या व्रताची सुरुवात मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवारपासून होत असते आणि शेवटच्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन हे केले जाते. पण यावर्षी मार्गशीर्ष महिन्यात पाच गुरुवार आल्याने आणि त्यातच शेवटच्या गुरुवारी अमावस्या असल्या कारणाने असा प्रश्न निर्माण झालेला आहे की उद्यापन कधी करावे. यंदा मार्गशीर्ष महिन्यात पाच गुरुवार आल्याने अनेकांना उद्यापन चौथ्या गुरुवारी करावे की पाचव्या गुरुवारी असा प्रश्न पडलेला आहे. तर यंदा गुरुवार दिनांक अकरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी मार्गशीर्षचा शेवटचा गुरुवार असणार आहे. तर अमावस्या ही दहा जानेवारी बुधवार रात्री आठ वाजून अकरा मिनिटांनंतर लागणार आहे आणि अकरा तारखेला सायंकाळी पाच वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत ती असेल, म्हणजे साडेपाच वाजेपर्यंत असणार आहे. तर अमावस्या ही काही कोणतीही वाईट गोष्ट नाही. अमावस्या ही देखील त्या महिन्यातील तिथीच आहे. बऱ्याच जणांना वाटते की अमावस्येला उद्यापन कसे करावे किंवा अमावस्या दिवस चांगला नसतो, वाईट असतो, असे काहीही नसते. तर आपल्या हिंदू धर्मात सर्वात मोठा आणि पवित्र सण म्हणजे दिवाळी.
आणि दिवाळीतील लक्ष्मीपूजन हा खूपच महत्त्वाचा व शुभ मानला जाणारा दिवस. या दिवशी देखील आपण जे लक्ष्मीपूजन करतो ते अमावस्या काळातच करत असतो आणि लक्ष्मीपूजनाची वेळ ही देखील अमावस्या काळातच दिलेली असते. त्यामुळे अमावस्या ही एक तिथी तिथीच असल्याकारणाने आपण या दिलेल्या वेळेतच पूजन हे करत असतो. त्यामुळे महालक्ष्मीचे मार्गशीर्षचे गुरुवारचे उद्यापन अमावस्येला करायला काहीही एक हरकत नाही. तुम्ही अगदी निसंकोचपणे उद्यापन हे मनोभावे करावे, तसेच व्रतही करावे आणि सायंकाळी उद्यापन झाल्यावर देवीला नैवेद्य दाखवून आपण उपवास सोडावा. आतापर्यंत आपले तीन गुरुवार झालेले आहेत. चार जानेवारीला चौथा गुरुवार असणार आहे आणि अकरा जानेवारीला पाचवा गुरुवार असेल. पाचव्या गुरुवारीच आपल्याला उद्यापन हे करायचे आहे, कारण चार गुरुवार करून उद्यापन करणे खरं तर चुकीचे आहे, कारण मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारीच आपण उद्यापन हे करायचे आहे असा नियम आहे. आणि पाचव्या गुरुवारी जरी काही अडचण आली तरी आपल्या घरातील दुसऱ्या व्यक्तीला पूजा मांडायला सांगावी, आरती तसेच कथा वाचायला सांगावी. त्याचप्रमाणे सायंकाळी सवाष्ण स्त्रियांना किंवा कुमारिकांना बोलावून एक व्रताची प्रत द्यावी, एक फळ, हळदी कुंकू द्यावे. उपवास मात्र तुम्ही स्वतः करावा. अशा प्रकारेही तुम्ही उद्यापन हे करू शकता. शेवटी काय तर श्रद्धा महत्त्वाची आहे. आपण व्रत किती मनोभावे करतो हे गरजेचे आहे. आणि अमावस्या म्हणाल तर आपण उद्यापन हे सायंकाळीच करतो आणि अमावस्या संध्याकाळी पाच वाजून सत्तावीस मिनिटांनी संपणार आहे आणि आपण सहा वाजेपासून ते साडेसात वाजेपर्यंत उद्यापन हे करू शकतो. उलट ती तिन्ही सांजेची वेळ असते, लक्ष्मी येण्याची वेळ असते, त्यामुळे ही वेळ अतिशय उत्तम असते. यावेळीही तुम्ही उद्यापन हे करू शकतात आणि ते करणंही अगदी चांगले राहील. अमावस्या काळात मात्र तुम्ही पूजा आरती सर्व काही करू शकता. आणि काही स्त्रियांचा एखादा गुरुवार जर काही कारणास्तव किंवा अडचण आल्यामुळे राहिला असेल त्यांनीही काही काळजी करण्याचे कारण नाही, त्यांनीसुद्धा उद्यापन पाचव्या गुरुवारीच करावे. आता उद्यापन कसे करावे तर ज्याप्रमाणे तीनही गुरुवार हे व्रत आपण केले, पूजा केली, त्याचप्रमाणे सकाळी लवकर उठून नित्यनेमाची कामे आटोपून अगदी तशीच पूजा आपण मांडायची आहे. कथा वाचावी, आरती करावी, उपवास करावा आणि सायंकाळी व्रताचे उद्यापन हे करावे. उद्यापनासाठी तुम्ही पाच, सात, अकरा अशा सुवासिनी किंवा कुमारिका बोलवू शकता. उद्यापनासाठी आलेल्या स्त्रियांना किंवा कुमारिकांना दे देवी स्वरूप मानून त्यांचा आदर व स्वागत करावे. सर्वात आधी आलेल्या स्त्रियांना बसण्या बसण्यासाठी आसन द्यावे, त्यांना देवी स्वरूप मानून त्यांची पूजा करावी, हळदी कुंकू द्यावे. इच्छा असल्यास त्यांचे पाय स्वच्छ पाण्याने धुवावेत किंवा नाही धुतले तरी चालेल, आपली भावना महत्त्वाची आहे. त्यानंतर हळदी कुंकू व त्यांच्या हातावर एक एक फळ द्यावे. केळी किंवा जे सीजनल फ्रूट्स असतील तेही तुम्ही देऊ शकता व एक प्रत महालक्ष्मी व्रताची द्यावी. या ठिकाणी मी पाच प्रती घेतल्या आहेत, त्यावर एक फळ, फूल, हळदी कुंकू हे वाहावे व सवाष्ण स्त्रीला ते द्यावे व तिचा देवी स्वरूप मानून नमस्कार करावा. तुम्ही फुलाऐवजी गजरा, वेणीही देऊ शकता आणि एखादी भेटवस्तू जर तुम्हाला द्यायची असेल तुमच्या इच्छेप्रमाणे तर तीही तुम्ही देऊ शकता. आणि आलेल्या स्त्रियांना केसरयुक्त दूध किंवा फलाहार, जे पदार्थ या उपवासाला चालतात असे कलाकंद किंवा मसाला दूध असा अल्पोपहाराचा बेतही आपण करू शकतो. उद्यापनाच्या दिवशी आपण छान तयार व्हायचे आहे. आपल्याकडे सर्व स्त्रिया येणार अस असतात, त्यांच्या स्वागतासाठी आपण छान तयारी करावी. आलेल्या सवाष्ण स्त्रियांची ओटीही तुम्ही भरू शकता. त्याचबरोबर वाण म्हणून एखादी भेटवस्तूही आपण देऊ शकतो. म्हणजे शेवटी काय तर आपल्या इच्छेनुसार आपण काही ना काहीतरी द्यावे. मनातील भावना महत्त्वाची आहे आणि जे कराल ते अगदी मनोभावे आनंदाने करावे. आणि अनेक जणांना उद्यापनासाठी पाच, सात किंवा अकरा अशा सवाष्ण किंवा कुमारिका मिळत नसतील, त्यांनी एक जरी सवाष्ण बोलावली, त्यांचा मानपान केला म्हणजे व्रताचे पुस्तक, फळ, फूल, हळदी कुंकू, भेटवस्तू एकाला दिली तरी चालेल. अशा प्रकारे तुम्ही उद्यापन हे करू शकता. तुम्ही घरी एकट्या असाल, धावपळ असेल तर आधीच आपण थोडीफार तयारीही करून ठेवावी. म्हणजे पाटावर किंवा टेबलावर आपण पाच पुस्तके, विडा, पान, सुपारी तसेच फळं, भेटवस्तू मांडून घ्याव्यात. म्हणजे सवाष्ण आल्या की लगेचच आपण त्यांना ते देऊ शकतो. आपलीच धावपळही कमी होणार व शांततेत आपले उद्यापनही पार पडेल. याशिवाय या दिवशी कन्यापूजनही करता येते. ब्राह्मणाला शिदा, दक्षिणा, वस्त्र देऊन नमस्कार करावा. त्यानंतर आपण उपवास सोडायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आंघोळ करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे, पूजा करावी, देवीची आरती म्हणावी. आपल्या हातून कळत नकळत काही चूक झाली असेल तर क्षमायाचनाही करून घ्यावी. तुझे वास्तव्य, तुझी कृपा कायम माझ्या घरात असू दे अशी मनोभावे प्रार्थना करावी. नंतर आगमन पुनरागमन असे तीनदा बोलून घटातील नारळ हलवावा. त्यातील पाणी तुळशीला किंवा इतर झाडांना टाकावे. थोडे थोडे घरातही शिंपडावे. फुलं, पानं हे निर्माल्यामध्ये टाकावी.
घटावरचा नारळ वाहत्या पाण्यात आपण विसर्जन करायचे आहे व ज्या जागेवर आपण पूजा मांडली आहे तिथे तीन वेळा हळदी कुंकू वाहावे व नतमस्तक व्हावे, नमस्कार करा करावा. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये उद्यापन कसं कधी करावे ही आपण संपूर्ण माहिती पाहिलेली आहे. तरी तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ, आजची माहिती कमेंट करून नक्की सांगा. आणि Aparna's lifestyle and cooking recipes या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ.